महाराष्ट्रात ज्या जोडीनं धुमाकूळ घातलाय, मोठा लक्षा छोटा लक्षाची आठवण करून दिलेली आहे, अशी जोडी छत्रपती संभाजीनगरची राजा आणि सम्राट या जोडीला दोन कोटीची मागणी आलेली आहे मुंबईमधून. नक्कीच अजून शेठचं नाव एवढं मला माहीत नाही आहे, परंतु रात्री एक अपडेट पडली की मागणी केली होती दोन कोटीची त्या जोडीलाच, म्हणजे प्रत्येकी एक एक कोटी. तुम्हाला माहिती आहे त्यांना दोन कोटी काय चार कोटी जरी दिले तरी त्यांना ते विकणारच नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे त्या जोडीनं सबंध महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय त्यांच्या पाळण्याच्या जोरावर. जाईल त्या मैदानात एक नंबर आहे, एक नंबर, सोडतच नाही ती ही जोडी. नक्कीच तुम्हाला माहिती आहे, कारण ही गरिबाची बैल आहेत आणि या गरिबाच्या बैलांनी त्यांना इज्जत, पैसा, नाव सगळं कमवून दिलंय राजा आणि सम्राटनं. नक्कीच ते विकणार नाही आहेत असं त्यांनी सांगितले स्पष्टपणे. परंतु दोन कोटीची मागणी केलेली होती मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये बिनजोडसाठी ही गाडी पळणार होती. कारण मुंबईच्या लोकांच्याकडे तुम्हाला माहिती आहे भरपूर पैसा आहे, खूप मोठी लोक आहेत, त्यांना ते कोटी म्हणजे काय किरकोळ आहे त्यांच्यासाठी. परंतु दोन कोटीची मागणी केलेली होती, परंतु त्यांनी नाही म्हटलं, कारण तुम्हाला माहिती आहे अजून ही गाडी मुंबईमध्ये नाही पळाली. राजा आणि सम्राट ज्यावेळेस मुंबईमध्ये पळेल बिनजोडसाठी त्यावेळेस कळेल खरंच ही गाडी पळते का. आणि गाडी अजून ही पब्लिकनं सुद्धा लागली नाही, कारण तुम्ही बघताय ज्यावेळेस फायनल असो मोठ्या मैदानात किंवा सेमी असो, अजून पब्लिकनं गाडी लागलेली नाही. ज्यावेळेस पब्लिकनं गाडी लागेल आणि तिथून एक नंबर करेल त्यावेळेस आपण मान्य करू, नाही खरंच या गाडीमध्ये खरंच दम आहे आणि गाडी कुठनंही लागू द्या, पब्लिकनं लागू द्या नाही तर कुठनंही लागू द्या, पळते, तेव्हाच आपण बघूया. परंतु दोन कोटीची मागणी ही झालेली होती, माहिती खरी आहे खोटी नाही आहे. नक्कीच बघूया, नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन कुणी मागणी केलेली होती. धन्यवाद.